Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
कोकरे कोकरे मोबाईल खाली का कोकरे कोकरे. ए मोबाईल खाली घ्या ना तुम्ही तुम्ही जरा मोबाईल खाली घ्या की.
भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रराव तावरे यांची थोड्या वेळापूर्वी Sharad Pawar यांनी भेट घेतलेली आहे. खरं तर चंद्रराव तावरे आणि Sharad Pawar हे बालमित्र आहेत. काय सांगाल अण्णा, आज पवार साहेबांनी तुमची भेट घेतली, किती दिवसानंतर भेट झाली होती?
झाले पंधरा वर्ष झाले.
तुम्ही सध्या भाजपमध्ये काम करताय आणि पवार साहेब वेगळ्या गटात आहेत, पण आज अचानक भेट घ्यायचं नेमकं कारण काय? तुमची यापूर्वी नियोजित बैठक होती.
माझी बैठक नाही, ते गावात येणार आहेत हे मला माहीत सुद्धा नव्हतं.
मी सरळ जेवण करून लुंगीला झोपलो. हरी जगताप हे आमच्या गावचे वकील आहेत, ते पंचायत समितीचे सभापती होते, दूध संघाचे चेअरमन होते. पवार साहेबांचे त्यांचे घराचे संबंध होते. म्हणजे लक्षात आलं का, तर त्यांचं घर माझ्या घराच्या समोर आहे, तिथं ते आले होते. लक्षात आलं का? आणि तिथं ते आल्यानंतर काही पत्रकारांनी त्यांना सांगितलं मी घरी आहे, म्हणून ते वळून इकडं आले. आल्यानंतर या म्हणणं सरबत यांनी काम
पवार साहेब आल्यानंतर इथं दार बंद झालं होतं, दोघंच तुम्ही आतमध्ये होता, काय चर्चा झाली नेमकी?
हे बघा, आमची चर्चा का वेगळी काही झाली नाही, काय बोलणं झालं की दोन मिनिटाचा फरक आहे फक्त, दोन ते तीन मिनिटं चर्चा काय होणार आहे. सरबत दिला, त्यांनी माझी चौकशी विचारली, मी त्यांची विचारली, लक्षात आलं का? आणि बरे म्हणजे मुलांची चौकशी केली, जास्त म्हणजे ठीक आहे.
आज पवार साहेबांनी काकडे कुटुंबाची भेट घेतली तब्बल तब्बल पंचावन्न वर्षानंतर. आज तुमची भेट घेत आहेत. पाठीमागं त्यांनी अनंतराव थोपटेंची भेट घेतली होती. कुठेतरी विरोधकांची मोड बांधायचा प्रयत्न किंवा संपर्क साधायचा प्रयत्न होतोय असं वाटतंय का? आणि त्याला जोडून प्रश्न की तुम्ही जे आहे ते तुमची भूमिका कशी असणार?
तेव्हा का मी काय काकड्याच्या इतका ना ह्यांच्या इतका मोठा माणूस नाही, स्वतःच्या इतका, मी साधारण शेतकरी आहे, तर माझ्याकडे याचं काही कारणच नाही.
पण तुम्ही जरी साधारण म्हणत असला स्वतःला तरी तालुक्यातलं तुमचं महत्त्व माहिती आहे. तुम्ही भाजपचं सध्या सक्रिय काम करता. निश्चितपणे ते चंद्रराव तावरे यांनी आता सांगितलेलं आहे की मी सर्वसाधारण शेतकरी आहे, पवार साहेबांनी माझ्या घरी येऊन भेट घेणे इतपत मोठा नाही, हा त्यांचा मोठेपणा आहे. मात्र बारामती तालुक्यात जे आहे ते सध्या चर्चा सुरू आहे, चंद्रराव तावरे हे निवडणुकीमध्ये सक्रिय कधी होतील आणि इथल्या महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारामध्ये ते कधी दिसतील. कॅमेरामॅन अमोल स्वामी, वसंत मोरे, Mumbai Tak, बारामती.